नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. महामार्गावर कंटेनर पलटी झाल्याने चालक जखमी होऊन वाहतुकीस अडचण निर्माण झाली आहे. सकाळी 10 वाजेच्या सुमारास धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील गंगापूर गावाच्या शिवारात वळणावर हैदराबादहून सुरत येथे जाणारा कंटेनर क्रमांक KA 63 6395 रस्त्यावर पलटी झाला. कंटेनरवरील चालक वासुदेव धुली, राहणार भिलवाडा, राजस्थान, हा कॅबिनमध्ये अडकल्याने त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून जखमी अवस्थेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच कंटेनर हा मध्य रस्त्यावर पलटी झाल्याने महामार्गावर दुतर्फा वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. महामार्गावर चौपदरीकरण रस्त्यावरचे काम ठिकठिकाणी अपूर्ण अवस्थेत असल्याने दररोज अपघाताला खुले निमंत्रण मिळत आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जातोय. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.